नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मुरलीधर कोळीतकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, पूर्वी किंवा अजूनही असं म्हणलं जातं की शहाण्याने कोर्टाची पायरी चढू नये, आणि आता त्याच्यापुढे जोडून मला असं म्हणावं असं वाटतं की शहाण्याने रुग्णालयाची पायरी कधी चढू नये, कारण रुग्ण दगावणे, रुग्णावर वेळेवर उपचार न होणे किंवा डॉक्टरांनी जबाबदारी झटकणे किंवा डॉक्टरांना त्या विषयातलं ज्ञान नसणे, विविध चाचण्या करायला सांगणे आणि शेवटी निष्कर्ष काहीच न काढणे किंवा वारेमा वारेमाप खर्च करायला लावून रुग्णालयाचं देयक बिल वाढवणे, अशा विविध घटना घडून येतात. आणि अशीच एक घटना बँगलोरमध्ये घडली, ती तर अत्यंत धक्कादायक आहे. पद्मावती नावाच्या एका महिलेने सन दोन हजार चारमध्ये एक शस्त्रक्रिया केली होती आणि त्या शस्त्रक्रियेवेळी जो आपला पाठीचा कणा असतो, पाठीचा मणका असतो, त्या मणक्यामध्ये एक तीन पॉईंट दोन सेंटीमीटरची सुई शस्त्रक्रियेदरम्यान वापरली जाणारी ती विसरली, आतमध्ये मणक्यामध्ये विसरली. आता हे डॉक्टरांच्या लक्षात आलं नाही, रुग्ण घरी निघून गेला, जे काही टाके वगैरे घातले असतील ते विरघळून गेले, टाके काढले, परंतु ती सुई आतमध्ये कायम राहिली होती आणि त्या सुईमुळे त्या पद्मावती नावाच्या महिलेला पोटदुखी, पाठदुखी, वेदना पाठीत, चालताना वेदना, बसताना वेदना सहन कराव्या लागल्या. सहा वर्ष तिने हा त्रास सहन केला केला या वेदना सहन केल्या आणि नंतर त्याचा इलाज करायला गेला असताना कळालं की पाठीत ती सुई अडकलेली तशीच आहे. दुसरी शस्त्रक्रिया करावी लागली आणि ती सुई काढावी लागली. आता ह्या घटनेनंतर पद्मावती आणि त्यांचे कुटुंबीय गप्प बसले नाहीत. त्यांनी कर्नाटक राज्याच्या ग्राहक न्यायालयाकडे ही अशी भयानक चुकी किंवा चुकीची, बेपर्वा किंवा बेजबाबदार अशी शस्त्रक्रिया करून रुग्णाच्या प्रकृतीची हेळसांड केली या अन्वये आपली तक्रार दाखल केली आणि त्या तक्रार निवारण करणाऱ्या ग्राहक न्यायालयाने, त्या मंचाने ते जे संबंधित दीपक रुग्णालय आहे त्या दीपक रुग्णालयाशी संबंधित ज्यांनी ही शस्त्रक्रिया केली त्या दोन डॉक्टरांना पाच लाख रुपयाचा दंड ठोठावला आणि हे ग्राहक न्यायालयाच्या कामापोटी जो खर्च करावा लागला पन्नास हजार रुपये, तो सुद्धा त्यांनी त्या पद्मावती नावाच्या महिलेस देण्याचे आदेश दिले. तर किती भयानक घटना आहे बघा. दोन हजार चार साली एक शस्त्रक्रिया होते, दोन हजार चोवीसमध्ये त्याचा न्यायालयाचा असा निकाल येतो. ती सुई त्या महिलेच्या पाठीमध्ये, त्या कण्यामध्ये अडकून राहते, तिला त्या वेदना सहन कराव्या लागतात आणि डॉक्टर बिनधास्त निष्काळजीपणे कसंही वागून रुग्णांच्या जीवाशी, त्यांच्या शरीराशी अशी हेळसांड करतात.
म्हणजे हे अत्यंत भया भयानक किंवा हे अक्षम्य अशी ही घटना आहे. आणि डॉक्टरांना आपण देवदूत किंवा देवासमान मानतो की त्यांच्यामुळे रुग्णाचे प्राण वाचतात, पण ते जर इतक्या निष्काळजीपणे शस्त्रक्रिया करून आतमध्ये तीन पॉईंट दोन सेंटीमीटर लांबीची सुईच विसरून जात असतील तर त्या रुग्णाने करायचं काय आणि कुणाच्या तोंडाकडे आशेने अपेक्षेने पाहायचं? तर हा दंड ठोठावला आहे अत्यंत योग्य असं माझं म्हणणं आहे. आणि अशा प्रकारची निष्काळजी बेपर्वा वृत्ती डॉक्टरांनी दाखवू नये अशी मी त्यांना प्रार्थना करतो, विनंती करतो. आणि हा चॅनल पाहणाऱ्या सर्वांना विनंती करतो की त्यांच्या नात्यातलं, ओळखीतलं, परिसरातलं, मित्रमंडळीतलं, हितचिंतकांमधलं कुणी कुठल्या रुग्णालयात उपचारांसाठी, शस्त्रक्रियेसाठी, विविध समस्यांसाठी जात असेल तर त्यांच्या लक्षात आणून द्या की उपचार घेताना, चाचण्या करताना, सर्व प्रकारच्या प्रक्रियेतून बाहेर पडताना त्यांनी आपल्या शरीराची, आपल्या सामानाची, आपल्या सगळ्या वस्तूंची काळजी घ्यावी. रुग्णालयातून काय कधी होऊन होईल होईल आणि त्याचा आपल्याला त्रास होईल, इन्शुरन्स असेल तर अत्यंत चांगला, हे सांगता येत नाही, त्रास काय होईल हे सांगता येत नाही. इन्शुरन्सची मदत घ्यावी, त्या माध्यमातून उपचार करून घ्यावे आणि शस्त्रक्रिया दरम्यान शरीरात काय राहणार नाही याबद्दल डॉक्टरांनाही सावध करावं, डॉक्टरांनाही कल्पना द्यावी आणि सतत सावध राहून हे उपचार पार पाडावे असं मला आपल्या सगळ्या हा चॅनल पाहणाऱ्या प्रेक्षकांना सांगायचं आहे, नमूद करायचं आहे. अशी घटना आपल्या कुणाच्याही आयुष्यात घडू नये असे देवाचरणी प्रार्थना करतो. आपला व्हिडिओ मित्र सुरेश मुरलीधर कोडितकर याला रजा द्या. हा चॅनल जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब सबस्क्राईब करा आणि या ऑफबीट मार्गावर आपल्या समविचारी मित्रांना, मैत्रिणींना, हितचिंतकांना, आप्तेष्टांना जोडत राहा, एवढंच मला या निमित्ताने तुम्हा सर्वांना सांगायचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.